सर्वांना क्रांतिकारक जय लहूजी, जय अण्णाभाऊ साठे. आज खेड शिवापूर या भागातील जी आपल्या समाजाची कन्या आहे तिच्यावर जो प्रसंग आलेला आहे तो अतिशय घाणेरड्या प्रकारचं कृत्य केलेलं आहे. अशा नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, याचा कुठेतरी जाहीर निषेध झाला पाहिजे. म्हणून उद्या आपण पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने रस्ता रोको स्वारगेट या ठिकाणी करणार आहोत. आपल्या समाजातील असो, इतर समाजातील असो, कोणत्याही महिला जातीवर अशा प्रकारचं कृत्य झालं नाही पाहिजे. आपण सर्व एक भारतीय आहोत. सर्व भारतीयांनी एकत्र येण्याची आज गरज आहे. समाज बांधवांनी एकत्र येण्याची गरज आहे. अशा लहान लहान ज्ञानवर जर असे अतिप्रसंग येत असतील तर कुठेतरी सर्व समाज बांधवांनी, इतर समाज बांधवांनी आणि भारतीयांनी याच्यात दखल घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण उद्या रस्ता रोको करून या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. यामध्ये सर्व सामाजिक संघटनांनी आपापल्या या संदर्भात सर्व सामाजिक संघटनांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी उद्या उपस्थित राहावं आणि या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आक्रोश आंदोलन, रस्ता रोकोच आंदोलन उद्या घेणार आहोत, तर त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आपल्याला आवाहन करतो.